यानंतर वळूयात पुढच्या बातम्यांकडे. महायुतीच्या एकोणचाळीस आमदारांनी आज मंत्रिपदाची शपथ घेतली. त्यापैकी अठरा चेहरे हे नवे आहेत. हे अठरा जण पहिल्यांदाच मंत्री होतात. कोण आहेत हे नव्या राज्यातले नवे गडी आणि त्यांना मंत्रिपद का देण्यात आलंय, पाहूयात.
नव्या मंत्रिमंडळातले हे नवे चेहरे, तरुण, तडफदार आणि निष्ठावंत. भाजपनं जवळपास नऊ नव्या चेहऱ्यांना संधी दिली आहे.
मी
कोकणातलं नेतृत्व आणि हिंदुत्वाच्या मुद्द्यावर आक्रमकपणे बॅटिंग करणाऱ्या नितेश राणेंच्या गळ्यात पहिल्यांदाच मंत्रिपदाची माळ पडली आहे. विधानसभा निवडणुकीत धार्मिक ध्रुवीकरणाचा अपेक्षित परिणाम भाजपला साधता आला आणि त्याचं बक्षीस नितेश राणेंना मिळालं.
मी इंद्रसिंह अरुणाराजे अभयसिंहराजे भोसले ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाल्या अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन.
सातारा विधानसभा मतदारसंघातून पाचव्यांदा विजयी झाल्यानंतर शिवेंद्र राजे भोसले यांना मंत्रिपद मिळाले. कोल्हापुरात विधानसभेच्या आठ पैकी आठ जागांवर महायुतीनं विजय मिळवला. सातारा साखरपट्ट्यात शिवेंद्र राजेंची चांगली पकड आहे.
मी जयकुमार कमल भगवानराव गोरे ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधाना संविधानाबद्दल मी
साताऱ्यातल्या माणखटावमधून तीन वेळा निवडून आलेल्या जयकुमार गोरेंना भाजपनं संधी दिली आहे. कमी वयात निवडून आलेले आमदार असा त्यांचा लौकिक आहे. वर्ध्यातून आमदारकीची हॅट्रिक केलेले आमदार पंकज भोयर यांचीही मंत्रिपदी पहिल्यांदाच वर्णी लागली.
ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी मी
वर्धा विधानसभा क्षेत्रात भोयर यांनी पक्षाचं वर्चस्व निर्माण केलं. पश्चिम विदर्भातून पांडुरंग फुंडकरांचा मुलगा आकाश फुंडकरांना भाजपनं संधी दिली आहे. पांडुरंग फुंडकरांनी पश्चिम विदर्भात पक्ष वाढवला. बुलढाण्यातल्या खामगावमधून दोन वेळा फुंडकर आमदार आहेत.
अशोक
यवतमाळमधल्या राळेगावमधून तीन वेळा आमदार राहिलेल्या अशोक उईकेंना भाजपनं पहिल्यांदाच मंत्रिपद दिलंय.
साक्ष शपथ घेतो कायद्याद्वारे.
मी
तर भुसावळचे चार वेळा आमदार राहिलेले आणि दलित समाजाचं प्रतिनिधित्व करणाऱ्या संजय सावकारे यांनाही संधी देण्यात आली आहे.
कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या
मी माधुरी
पर्वती विधानसभेतून चौथ्यांदा निवडून आलेल्या माधुरी मिसाळांना भाजपनं मंत्रिमंडळात घेतलंय.
कायद्याद्वारे स्थापित झाले आहे
पुणे शहर भागातला चेहरा आणि संघाच्या जवळच्या असलेल्या मिसाळांना संधी मिळाली आहे.
मी
परभणीमधल्या जिंतूरच्या विधानसभेच्या आमदार असलेल्या मेघना बोर्डीकरही मंत्री झाल्यात. परभणी जिल्ह्याच्या राजकारणात बोर्डीकर कुटुंबियांचं वर्चस्व आहे. मेघना बोर्डीकर या यशस्वी उद्योजिका आणि पी डी सी सी बँकेच्या संचालक आहेत.
माननीय राणे साहब, हमारे रवि चौहान जी, सब जी सब जन का मैं मना दिल से मैं उनका शुक्रिया अदा करता हूं कि मुझे मुझ जैसे एक युवा हिंदुत्ववादी विचार के कार्यकर्ताओं को इतनी जमा, मंत्री पद की जिम्मेदारी उन्होंने दी. अब इस जिम्मेदारी के माध्यम से हिंदुत्ववादी विचार को हम और भक्कम करने की कोशिश करेंगे और उसके साथ महाराष्ट्र का विकास करेंगे.
मी प्रताप इंदिराबाई बाबूराव सरनाईक ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन.
शिवसेनेनंही निष्ठावंतांवर विश्वास ठेवत नव्या चेहऱ्यांना मंत्रिमंडळात संधी दिली आहे. ओवळा माजिवड्याचे चार टर्म आमदार राहिलेल्या प्रताप सरनाईकांना यंदा संधी मिळाली. बांधकाम व्यावसायिक असलेल्या सरनाईकांनी बंडानंतर शिंदेंना भक्कम साथ दिली.
मी भारताची सार्वभौमता व एकात्मता मी
मिळणार मिळणार म्हणून बरीच वर्ष वाट पाहिलेल्या भरत गोगावलेंना अखेर मंत्रिपद मिळालंय. गोगावलेंना विधानसभा निवडणुकीच्या आधी एस टी महामंडळ देण्यात आलं होतं. गोगावलेंचं मंत्री होण्याचं स्वप्न अखेर पूर्ण झालंय.
मी संजय शकुंतला पांडुरंग शिरसाट ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा.
शिंदेंच्या बंडामध्ये त्यांना खंदी साथ देणारा मराठवाड्यातला प्रमुख चेहरा संजय शिरसाटांना शिंदेंनी मंत्री केलंय. संजय शिरसाट सलग चार टर्म आमदार राहिले.
मी
दापोलीचं दुसऱ्यांदा प्रतिनिधित्व करणाऱ्या योगेश कदमांना मंत्रिपदाची लॉटरी लागली आहे. सेनेतला युवा आणि फायरब्रँड नेतृत्व अशी त्यांची ओळख आहे. शिंदेंना साथ देत रामदास कदमांनी ठाकरेंना आक्रमकपणे तोंड दिलं आणि त्याचं बक्षीस कदमांना मिळालंय.
मी
राधानगरीमधनं तीन टर्म आमदार राहिलेल्या प्रकाश आबिटकर, तर आधी अपक्ष म्हणून शिंदेंना साथ देणाऱ्या आणि शिवसेनेतूनच विजयी झालेल्या आशिष जयस्वाल यांना मंत्रिपद देण्यात आलंय.
हमारी मनोकामना पूरी हो गई है. हम लोग बधाई देते हैं एकनाथ शिंदे साहब जी को कि उन्होंने हम लोगों को इधर इधर तक लाके रखा है. हम उनका बहुत बहुत नसीबान है कि हम लोग खुश हैं.
राष्ट्रवादीमधून दादांनी निष्ठावंत आणि विश्वासूंना मंत्रिमंडळात घेतलंय. दिंडोरीमधून तीन वेळा आमदार झालेल्या आणि सरपंच ते मंत्री असा प्रवास असलेला आदिवासी चेहरा नरहरी झिरवाळांना मंत्रिपद देण्यात आलंय.
मी
वाईमधून चौथ्यांदा आमदार असलेल्या आणि एकसष्ट हजारांच्या मताधिक्यानं निवडून आलेल्या मकरंद पाटलांनाही संधी देण्यात आली आहे.
मी
अहमदपूरमधून अजित पवारांचे विश्वासू असलेल्या बाबासाहेब पाटलांना मंत्रिमंडळात घेण्यात आलं. कारखाना, बँका, शैक्षणिक संस्थांवर त्यांची चांगली पकड आहे.
मी.
यवतमाळमधल्या पुसदच्या इंद्रनील नायकांना मंत्रिपद देऊन नाईक घराण्याचा सन्मान करण्यात आला.
नहीं, मंत्री पद की शपथ ली है, बात बराबर है, लेकिन पाँच साल जो है वो थोड़े चैलेंजिंग रह सकते हैं. लेकिन लेकिन जो अनुभव है पिछले पाँच साल का और जिस तरीके से हम लोगों की सत्ता आई है यहाँ पे, इतना बड़ा मैंडेट जो मिला है, तो मुझे ऐसा लगता है कि एक पूरा प्रॉपर मंत्रिमंडल का विस्तार भी हो चुका है, इसलिए काम करने में थोड़ा आसानी रहेगी. ज़्यादा मंत्री रहेंगे, ज़्यादा विभाग उनके पास रहेंगे तो काम करने में आसानी रहेगी.
तर नव्या मंत्रिमंडळातले हे नवे चेहरे, या सगळ्यांनाच पहिल्यांदाच मंत्रिपदाची संधी मिळाली आहे. त्या संधीचं हे नवं नेतृत्व सोनं करेल अशी अपेक्षा आहे. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.